नमस्कार, welcome to Little Star. Little स्टारवर आपण खूप साऱ्या गोष्टी ऐकल्या आहेत. काही सेपरेट सेपरेट गोष्टी, काही कंबाईनमध्ये गोष्टी, प्राण्यांच्या, माणसांच्या अनेक मजेशीर गोष्टी ऐकल्या. आता आपण काही तेनालीरामचे छान छान किस्से ऐकणार आहोत. या गोष्टी तुम्हाला नक्कीच आवडतील. गोष्टी ऐकल्या की लिटल स्टारला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करायचं हां, विसरायचं नाही. तर तेनालीराम हा अतिशय हुशार व्यक्ती होता. त्याच्या काळात काही घटना घडल्या, त्याचाच आपण गोष्टी म्हणून ऐकतो. तर आजची आपली पहिली गोष्ट आहे तेनाली आणि चोर. राजा कृष्णदेवराय यांना दागिन्यांची खूप आवड होती. त्यांच्याजवळ एक अत्यंत सुंदर अंगठी होती. अंगठीत एक हिरा आणि त्याच्या बाजूला काही असे छानसे मोती लावलेले होते. ती अंगठी त्यांना फार प्रिय होती. राजांच्या महालात 8 नोकर राजांच्या कपड्यांची, दागिन्यांची देखरेख करीत असत. त्यांच्याशिवाय त्या खोलीत जाण्याची मुभा इतर कोणासही नव्हती. एके दिवशी राजाने ती अंगठी घालण्यासाठी मागितली, परंतु ती कोणासही सापडेना. अंगठी शोधूनही कुठेच मिळाली नाही. तेव्हा मात्र राजा चिडले आणि त्यांनी तेनालीरामास बोलाविले आणि सांगितले की बाबा, आता या चोराला तूच पकड, मला माझी आवडती अंगठी हवी. तेनालीने राजाच्या 8ही नोकरांना बोलवले. 8 नोकरांच्या हातामध्ये एक एक काठी दिली आणि सांगितले, ही काठी उद्या परत घेऊन या. तुमच्यापैकी जो कोणी चोर असेल त्याची काठी 1 इंच लांब होईल. दुसऱ्या दिवशी सकाळी 8 नोकर काठी घेऊन उभे होते. आता तेनाली मात्र प्रत्येकाकडे जपून जपून पाहत होता. तो नोकर माफी मागू लागला. त्यांनी एका नोकराला लगेचच पकडले. त्या नोकराने कबूल केले की ही अंगठी त्यानेच चोरली. राजाने तेनालीला विचारले, अरे कसं काय तू या काठींमधून शोधून काढलंस? तेनाली हसला आणि बोलला, चोराने भीतीने काठीचा अर्धा इंच भाग कापून टाकला होता. आता आपली दुसरी गोष्ट आहे तेनाली आणि शिंपी. एकदा तेनालीला त्याच्या प्रिय मित्राने एक खूप सुंदर कापड भेट म्हणून दिले. तेनाली शिंप्याकडे गेला. त्याला म्हणाला, या कापडाचा एक छान कुर्ता शिवून दे. शिंप्याने माप घेतले आणि कुर्ता कधी मिळेल असे तेनालीने विचारल्यावर शिंपी म्हणाला, परमेश्वराच्या मनात असेल तर पुढच्या आठवड्यात कुर्ता शिवून देईल.
तेनाली आठवडा पूर्ण होताच शिंप्याकडे गेला, परंतु कुर्ता अजून शिवून झालाच नव्हता. तेनाली जरा नाराज झाला. त्याने शिंप्याला विचारले पुन्हा, तर शिंपी म्हणाला, परमेश्वराच्या मनात असेल तर परवा कुर्ता शिवून तयार असेल. तेनाली 2 दिवसांनी पुन्हा गेला. याही वेळी कुर्ता तयार नव्हता. शिंपी म्हणाला, परमेश्वराच्या मनात असेल तर कुर्ता शनिवारपर्यंत तयार होईल. आता मात्र तेनाली खूप नाराज झाला आणि परत गेला. तेनाली शनिवारी दुकानात गेल्यावर पुन्हा शिंपी तेच वाक्य म्हणू लागला, परमेश्वराच्या मनात असेल. तेनाली मध्येच त्याचे वाक्य तोडत म्हणाला, थांब, तू तुझ्या वाक्यातून परमेश्वराला काढ आणि नंतर तुला कुर्ता शिवायला किती वेळ लागेल ते सांग. तेनालीच्या या वाक्यावर शिंप्याकडे आता मात्र कोणतेच उत्तर नव्हते. असे त्याने बरोबर शिंपीला कामाला लावले. आता आपली तिसरी गोष्ट आहे राजा तेनालीरामन. तेनालीरामन आपल्याच विचारात महालाजवळून चालला होता. अचानक तो एका माणसाला धडकला. तो माणूस खूप रागावला. तेनालीला नको नको ते बोलू लागला. अर्थातच तेनालीने त्याची माफी मागितली, परंतु त्या माणसाने तिकडे काहीच लक्ष दिले नाही. जोरात ओरडाओरडा करू लागला, तुम्हाला माहिती आहे का मी कोण आहे? मी राजाचा सल्लागार आहे. तेनाली म्हणाला, अरे वा, ही तर खूपच चांगली गोष्ट आहे, पण मी एक राजा आहे. हे ऐकून तो मनुष्य आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, राजा आणि तुम्ही कोणत्या देशाचे? तेनाली म्हणाला, मी स्वतःवरच राज्य करतो. मी माझ्या भावनांचा स्वामी. तू कधी मला माझा तोल ढळताना पाहणार नाहीस. मी माझ्या रागावर नियंत्रण ठेवतो, म्हणजेच मी माझा राजा. हे ऐकून तो मनुष्य तेनालीला म्हणाला, अरे कृपा करून मला माफ करा, मला समजलं नाही, पण मी आत्ताच ओळखलं तुम्ही तेनालीरामन आहात, ज्यांची कीर्ती खूप दूरपर्यंत पोहोचलेली आहे. एवढे बोलून तो मनुष्य तिथून निघून गेला आणि त्याला समजून चुकले की माणसाने आपल्या रागावर नियंत्रण ठेवले की कशी त्याची कीर्ती जगाच्या पाठीवर पोहोचते आणि सर्वजण त्याला खूप आदरणीय समजतात. कशा वाटल्या आपल्या आजच्या 3 गोष्टी? जर या गोष्टी आवडल्या असतील तर लिटल स्टारला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you very much.